नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. खरं तर लाडक्या बहिणी तुपाशी, अंगणवाडी ताई उपाशी, लाखो रुपयाचे भत्ते थकले, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडक्या बहिणी तुपाशी आणि अंगणवाडी ताई उपाशी हा जो उपाधी दिला गेलेला आहे, नेमकं सविस्तर अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडक्या बहिणी तुपाशी, अंगणवाडी ताई उपाशी, लाखो रुपयांचे भत्ते थकले. राज्यातील एक कोटीपेक्षा आपल्या महाराष्ट्र राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये देणाऱ्या सरकारने त्याच बहिणीसाठी काम करणाऱ्या राज्यातील काही काही लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे लाखो रुपयांचे भत्ते मात्र थकवले आहेत. लाडकी बहीण योजनेचे अर्ज जमा करण्यासाठीचे मानधनही अनेक जिल्ह्यांमध्ये प्रलंबित ठेवण्यात आले आहे. राज्यात अंगणवाडी योजनेत काही लाख महिला सेविका व मदतनीस म्हणून काम करतात. सेविकेला दहा हजार व मदतनीस महिलेला आठ हजार रुपये मानधन मिळते. त्यात वाढ व्हावी अशी अनेक वर्षांची मागणी होती. बघा, त्यात वाढ व्हावी अशी अनेक वर्षांची मागणी होती, परंतु आपल्या सरकारने ती ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये मान्य केली. सेविकेला पंधरा हजार रुपये आणि मदतनीसाला तेरा हजार रुपये या ठिकाणी मानधन देणार असे जाहीर केले. परंतु परंतु प्रत्यक्षात सेविकेला तेरा हजार आणि मदतनीसला आठ हजार रुपये देण्याचे पत्र देखील काढले. म्हणजे मदतनीसला दहा हजार रुपये देण्याचे पत्र त्या ठिकाणी काढले. उर्वरित रक्कम ॲप आधारित म्हणजे जो पोषण ट्रॅकर ॲप आहे या आधारित कामाच्या टक्केवारीवर प्रोत्साहन भत्ता म्हणून देण्यात येईल असे देखील जाहीर करून त्यांचे कोष्टकही जाहीर केले. त्यानुसारच ॲप आधारित कामे जसं की त्याच्यामध्ये माता बालके यांची गृहभेट, पोषण आहार वाटप, पूर्वशालेय शिक्षण दिवस भरणे, आजारपणांची संख्या कमी करणे ही कामे करून ती ॲपवर अपलोड करणे. खरं तर सत्तर टक्के पूर्ण काम पूर्ण केली तरी चौदाशे रुपये, ऐंशी टक्के काम झालं तर सोळाशे रुपये आणि नव्वद टक्के काम झाली तर अठराशे रुपये व शंभर टक्के झाली तर दोन हजार असे या ठिकाणी निश्चित केलं गेलं. मदतनीस महिलांनाही याचप्रमाणे सातशे, आठशे व नऊशे व एक हजार असा प्रोत्साहन भत्ता निश्चित केला. जास्त पैसे मिळणार या आशेने अंगणवाडी सेविका व मदतनीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून काम करत आहेत. मात्र मात्र हा प्रोत्साहन भत्ता फक्त मदतनीस महिलांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. राष्ट्रीय मजदूर संघाच्या या अंगणवाडी विभागाच्या पदाधिकारी गीतांजली थिटे, जयश्री जटार, सुजाता शेंडगे, सरोजिनी भाबरे यांनी सांगितलं की या लाडकी बहीण योजनेत सुरुवातीच्या काळात अनेक महिलांना आम्ही अर्ज लिहून दिले, त्यासाठीही आम्हाला मानधन मिळणार होते, मात्र मात्र तेही अद्याप अनेक ठिकाणी मिळालेले नाही. प्रोत्साहन भत्ता व हे मानधन यातून सरकारकडे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे लाखो रुपये थकले आहेत, ते मिळावेत ते मिळावेत अशी मागणी राष्ट्रवादी मजदूर संघाच्या माध्यमातून माध्यमातून सरकारकडे केली आहे, असे देखील थिटे यांनी सांगितलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो ॲपवरती म्हणजे पोषण ट्रॅकर ॲपवरती काम केल्यानंतर सेविका आणि मदतनीसांना कशा पद्धतीने मिळतोय त्याची आकडेवारी या ठिकाणी करण्यात आलेला आहे. व शेवटी व शेवटी लाडक्या बहिणी तुपाशी आणि आपली अंगणवाडी ताई उपाशी असं उपाधी दिलं गेलेलं आहे. या सरकारकडे खरं तर लाखो रुपयाचं भत्ता या ठिकाणी आपल्या अंगणवाडी ताईंचं, अंगणवाडी मदतनीसांचं भत्ता थकलेलं आहे. ते जमा करण्यासाठीचे मानधनही अनेक जिल्ह्यांमध्ये प्रलंबित ठेवण्यात आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.